तर मी अजित मासाळ, एक युवा शेतकरी. जे हे आता अस्तरीकरण होणार आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी त्यांनी स्वतः सांगितलं की शेतकऱ्यांना ह्याच्यावरून उपासमारीची वेळ येईल. पण ज्या पद्धतीने सांगितलं की आपण जितूभाऊंनी सांगितलं दादांना निवेदन देऊ, त्याच पद्धतीनं आता विद्यमान सरकार जे शिंदे आणि भाजप सरकार आहे, तर आपण सगळ्यांच्या वतीनं एक भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी म्हणून मी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजून पक्षाच्या माध्यमातून आपल्याला कुणाला निवेदन देऊन वरून काय दबाव आणता येतोय का किंवा वरपर्यंत आपण हा रिपोर्ट पोहोचवू, त्यासाठी जी काय मदत लागेल त्यासाठी मामा आहेत, आम्ही पार्टीच्या वतीनं 100% सगळी मदत आम्ही शेतकऱ्यांना करू. आणि जोपर्यंत हे अस्तरीकरण थांबणार नाही तोपर्यंत सगळ्यांनी पक्षाचं जोडं बाजूला ठेवून प्रसंगी आपल्याला कॅनलवर आंदोलन करायची वेळ आली, ते कॉन्ट्रॅक्टदार ज्यावेळेस JCB machine चालतील, पोकलेन चालतील, ते थांबवायची आपल्याला व्यवस्था करावी लागणार आहे. सगळ्यांनी त्यावेळेस एक संघ होऊन तिथं त्या मशीनला आडवं उभं राहावं लागेल, आडवं पालथं पडावं लागलं तरी आपल्याला ते थांबवावं लागणार. जर आपण लढाई ही आता लढलो नाही तर भविष्यात आपल्याला लोकांच्या कामाला इथं कामाला सुद्धा जायला शेती शिल्लक राहणार नाही, सगळ्याची अवस्था तीच होणार आहे. त्यामुळं जे काय काम जिथं जिथं ज्या भागात चालू आहे, आता विक्रम भाई यांनी सांगितलं की 15 काम चालू आहे, तर आपल्या भागातली एक सगळ्यांची टीम तयार करून ज्यावेळेस तिथं काम चालू आहे त्यावेळेस तिथलं काम बंद कसं करता येईल हे आपल्याला करावं लागणार आहे. त्यांनी अगदी बरोबर सांगितलं की तिथं चाललंय तिकडले बघून घेताल. जर उद्या तिथं काम चालू झालं आणि ते काम नाही आपण बंद करू शकलो तर लक्षात घ्या उद्या आपल्या इथंही काम होणार आहे आणि हे काम पूर्ण करण्याच्या दृष्टीने सगळी तयारी चाललेली आहे. त्यामुळे हे काम कसल्याच परिस्थितीत पूर्ण होऊन द्यायचं नाही. मग ह्या जितूभाऊच्या माध्यमातून किंवा अजून कुठल्या माध्यमातून दादांना निवेदन देऊ, तेच निवेदन जलसंधारणला वरपर्यंत देऊ. आणि हे पाणी कसं आपल्या हक्काचं पाणी, त्या काळात इंग्रजांनी हे पाणी शेतकऱ्यांना शेतीसाठी उपलब्ध केलेलं आहे. हे पाझर तलावानी शेती इथं समृद्ध होणार आहे आणि ह्या आपण त्याचे मूळ हक्कदार पाण्याचे आहोत. हे पाणी कुठं बाहेर कुठल्या राज्यात नेण्यासाठी पाणी नाही, हे पाणी शेतकऱ्यांसाठी आहे. पाझर तलावाच्या माध्यमातून हे शेतीसाठी पाणी आहे. त्यामुळे हे पाणी कोणाच्या मालकीचं नाही, हे पाणी आपल्या मालकीचं आहे. आणि हे पाणी वाचण्यासाठी आपल्याला संघर्ष तीव्र करावा लागणार आहे. आपल्याला इथं प्राथमिक स्वरूपाची जरी मिटिंग असली आपण निवेदन देऊ, पण वेळ प्रसंगी पडल्यानंतर ह्या सर्व शेतकऱ्यांनी त्या ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणी उभं राहून ते काम बंद करावं लागेल. मी एक युवा शेतकरी म्हणून एवढंच आपल्याला आवाहन करतो आणि जाता जाता सांगतो, जी काय लढाईसाठी पार्टीची किंवा पक्षाची सरकारची जी मदत लागेल ती मामाच्या माध्यमातून आमच्या माध्यमातून आम्ही ते सरकार दरबारी मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू, एवढाच मी शब्द देतो.